महिलांच्या सबलीकरणाकरता पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकार वेगवेगळ्या योजना आखत आहे. उज्ज्वला योजनेतून बोरामणीतील 611 महिलांना गॅस जोडणी देण्याचे काम झाले आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार महिलांमधील दुवा म्हणून आपण सर्व ते सहकार्य करू, असे विचार खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनी व्यक्त केले. बोरामणीतील SVCS प्रशालेच्या प्रांगणात यशस्विनी agro producer company, Jai Sevalal Indian gas company अंतर्गत आयोजिलेल्या गॅस वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, महेश साठे, मनीष काळजे, सागर सोलापुरे, वैभव हसके, सैफन फुलारी, शिवानंद कट्टीमनी, रामचंद्र माळी, संकेत जाधव, पूनम पटले, अंबिका पाटील, सौरभ राऊत, श्रीकांत गोसावी, जोजन, बिपिन करजोळे, परमेश्वर सुतार, रामचंद्र होनराव, राजकुमार झिंगाडे, धनंजय गाडवे गुरव, मधुकर चिवरे, सिद्धाराम हेले, इरेशा अंबारे, मुनरिद्दीन पठाण, परमेश्वर कुंभार, सुरेश राठोड, आकाश गिराम उपस्थित होते. शेतकरी महिला कंपनी, शेतकरी व महिला बचत गटांनी संपूर्ण देशासमोर आदर्श मॉडेल निर्माण केले आहे. अनिता माळगे त्याचे प्रतीक आहेत. G20 शिखर परिषदेत पंतप्रधान मोदींनी त्यांना राज्यातून प्रतिनिधित्व दिले होते. ही अभिमानाची गोष्ट आहे, असे मत आमदार कल्याण शेट्टी यांनी व्यक्त केले. येत्या काळात आपल्या कार्यामध्ये अडचणी निर्माण करणाऱ्या कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही, असे त्यांनी सांगितले. मनीष काळजे यांनी यशस्विनी कंपनीच्या कामाला शुभेच्छा दिल्या. अनिता माळगे यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन बेबीनंदा बिराजदार यांनी केले, तर आभार श्याम माळगे यांनी मानले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.